भारताला स्वातंत्र्य मिळून आज सत्तर ते पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले. देश ऐंशी वर्षाकडे वाटचाल करत आहे. देशाचे सत्ताकरण आणि राजकीय लोक असं सांगत आहे की देश महासत्ताकडे वाटचाल करत आहे, पण दलितांना महासत्ताकडे घेऊन जाण्याची कुठलीही चिन्ह मला वाटतं या देशाच्या सत्ताकरणाची आणि राजकीय लोकांची दिसून येत नाही. अजून आम्ही आज या महासत्ताकडे देश जात असता पाण्यासाठी आणि संडाससाठी रस्त्यावर उतरून भांडत आहे. आज या इंदिरानगर म्हणून मागासवर्गीय वस्ती वस्ती आहे, त्या वस्तीतील अनेक प्रश्न घेऊन आम्ही आज बावीस आंदोलनं केली. त्यामध्ये आम्ही पाणी मागितलं, संडास मागितलं, अनेक वेळा आंदोलनं करत असता प्रशासकीय यंत्रणेने आमची दखल घेत आम्हाला पन्नास लाखाचे संडास त्या ठिकाणाला मंजूर केले गेले. पण या ठिकाणाला जातीवादी मागासवर्गीय जातीवादी मागासवर्गीय यंत्रणा आहे, मागासवर्गीयांना विरोध करणारी, त्यांनी या ठिकाणाला ते पन्नास लाखाचे संडास या ठिकाणाला हाणून पाडले. आणि अजून सुद्धा आमचे इंदिरानगर परिसरातले आणि शामरावनगर परिसरातील नागरिक हे उघड्यावर शौचालयात बसतात आणि यामुळे आज स्वच्छता पसरत आहे आणि एक वेळा आंदोलन करून सुद्धा झोपेचं सोंग घेत आहेत. म्हणून आज आम्ही प्रशासकीय यंत्रणेला जागा करण्यासाठी आमच्या पदाधिकाऱ्यांनी साड्या नेसून संडासचे तांबे हातात घेऊन उभे संडासला बसायचं नाटक या ठिकाणाला केलेलं आहे. आम्ही जिल्हाधिकारी साहेबांच्याकडे विनंती करून संबंधित आयुक्तांच्यावर महिलांना उघड्यावर शौचालयात बसले, संबंधित अनेक योजनापासून मागासवर्गीय वस्तीला वंचित ठेवलं म्हणून त्यांच्यावर अट्रॉसिटी सारखा गुन्हा दाखल करा, फौजदारीसारखा गुन्हा दाखल करा, त्यांच्या मालमत्तेची शायडी चौकशी करा, तसेच त्यांना सेवेतनं तात्काळ बडतर्फ करा. म्हणून आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे न्याय मागायसाठी लक्षवेधित करण्यासाठी आम्ही असे उभे अवतार करून या ठिकाणी दलित महासंघ मोहिते गटाचे पदाधिकारी आलेले आहेत. पण येत्या काळात मी प्रशासकीय यंत्रणेला असा इशारा देतो, एक आठ दिवसात आमचे संडास मंजूर होऊन त्या ठिकाणाला आमच्या महिलांची स्वच्छता बसण्यास तसेच नागरिकांची व्यवस्था न केल्यास आयुक्ताच्या घरात हागल्याशिवाय राहणार नाही, असा मी दलित महासंघातर्फे इशारा देतो.